एका गावात सुमित्रा तिचा छोटा मुलगा समीर आणि तिच्या दोन सुनांसोबत राहत होती. तिच्या दोन्ही सुनांना एक एक वर्षाची एक एक मुलगी होती. काही वर्षांपूर्वीच तिचा मोठा मुलगा सागरचं एका कार ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं होतं. त्याच्या मृत्यूनंतर त्याची बायको सोनाली त्याच्या येणाऱ्या पेन्शनच्या पैशांमधून तिचा आणि तिच्या मुलीचा घरखर्च करत होती. सुमित्रा जिवंत होती तोपर्यंत घरात सर्व काही व्यवस्थित चालू होतं. सर्वजण आनंदाने एका घरात राहत होते. परंतु तिच्या निधनानंतर घरातील सर्व काही एकदम अचानक बदलून गेलं होतं. माझी लाडकी मुलगी, हे बघ तुझी आवडती डॉल मी आजच तुझ्यासाठी बाजारातून घेऊन आले आहे. हे घे, ह्या डॉलसोबत खेळ, असं म्हणत सुमित्राची लहान सून प्रीती तिची मुलगी स्वराला त्यांच्या घराच्या अंगणात खेळवत होती. तेवढ्यात तिच्या फोनवर कुणाचा तरी कॉल आला होता. ती फोनवर बोलत बोलत घराबाहेर बाल्कनीत गेली. थोड्या वेळात सुमित्राची मोठी सून सोनाली पण तिच्या मुलीला खेळवण्यासाठी बाहेर अंगणात घेऊन आली. बाहेर येऊन तिने पाहिले तर स्वरा एकटीच खेळत होती. तिला असं एकटं अंगणात खेळताना पाहून सोनाली दोन्ही मुलींवर लक्ष ठेवण्यासाठी त्यांच्याजवळ बाहेर अंगणातच बसली. काही वेळाने प्रीतीचं फोनवर बोलून झाल्यानंतर ती पुन्हा अंगणात परत आली. तेव्हा तिने पाहिले सोनाली तिच्या मुलीसोबत स्वराजवळ बसलेली आहे. हे सर्व दृश्य पाहून तिने स्वराला पटकन उचलून तिच्या कडेवर बसवलं. तेवढ्यात सोनाली प्रीतीला म्हणाली, काय झालं प्रीती, तू स्वराला असं कडेवर उचलून का घेतलं आहेस? तर प्रीती रागात म्हणाली, का मी माझ्या मुलीला कडेवर उचलून घेऊ शकत नाही का? आणि तुम्ही तिला ही काय 1 रुपयाची घाणेरडी वस्तू खायला दिली आहे? तुम्हाला माझ्या मुलीला आजारी पाडायचं आहे का? स्वरा बाळा, तुझ्या हातातला हा खाऊ घाण आहे, तो फेकून दे बरं. आपल्याला असं कुणीही काहीही दिलेलं लगेच खायचं नसतं बाळा. प्रीतीच्या अशा बोलण्यावर सोनाली म्हणाली, अगं तू हे काय बोलत आहेस? मी स्वराला घाणेरडा खाऊ खायला कसं काय देऊ शकते? मला स्वरा पण माझ्याच मुलीसारखी आहे. मी तर प्रियाला तिच्यासोबत खेळण्यासाठी सोडायला आले होते, परंतु मी पाहिलं तू इथं नसून स्वरा एकटीच खेळत आहे. त्यामुळे मी त्या दोघींवर लक्ष ठेवण्यासाठी त्यांच्याजवळ बसले होते. माझ्या मुलीला तुझी मुलगी बोलायची तुझी हिंमत कशी काय झाली ग? स्वरा फक्त माझ्या एकटीची मुलगी आहे. तू तुझ्या मुलीवर लक्ष दे म्हणजे झालं. मी माझ्या मुलीला सांभाळू शकते. मला तुझ्या मदतीची अजिबात गरज नाही. प्रीती नेहमीच सोनालीसोबत गर्विष्ठपणाने बोलत होती. सोनालीच्या पतीच्या निधनानंतर सोनाली बिचारी एकदम गरीब झाली होती. परंतु प्रीतीच्या नवऱ्याची चांगल्या पगाराची एका चांगल्या कंपनीत नोकरी होती. त्यामुळे प्रीतीला त्यांच्या श्रीमंतीचा खूप गर्व झाला होता. ती स्वतःच्या समोर दुसऱ्या कोणालाही अजिबात किंमत देत नव्हती.
जर सोनाली किंवा तिची मुलगी प्रिया स्वराच्या आजूबाजूला खेळताना दिसली तर ती तिच्या मुलीला तिथून उचलून घेऊन त्यांच्या खोलीत निघून जायची. हळूहळू दोन्ही मुली मोठ्या होत होत्या. काही वर्षांनंतर त्या दोघी शाळेत जाऊ लागल्या. प्रीतीने तिच्या मुलीचं एका इंटरनॅशनल शाळेत ॲडमिशन घेतलं होतं, परंतु सोनालीजवळ जास्त पैसे नसल्याने तिने तिच्या मुलीला एका जवळच्या सरकारी शाळेत शिक्षणासाठी पाठवलं होतं. काही वर्षांमध्येच त्या दोघी इयत्ता 5वीच्या वर्गात गेल्या. शाळेच्या पहिल्याच दिवशी प्रीती तिच्या मुलीला म्हणाली, स्वरा बाळा, यावर्षी तुला संपूर्ण वर्गात टॉप करून पहिला नंबर आणायचा आहे, त्यामुळे तू चांगल्या पद्धतीने मन लावून अभ्यास कर. ठीक आहे आई, तू टेन्शन घेऊ नकोस, मी यावर्षी नक्की अभ्यास करेल, परंतु तू आता कृपा करून मला डिस्टर्ब करू नको बघू, मला थोडा वेळ मोबाईलवर गेम्स खेळायचे आहेत. ठीक आहे मुली, मी तुला आता डिस्टर्ब करणार नाही. स्वरा नेहमीच अभ्यासाच्या वेळी अशी काही ना काहीतरी कारणे सांगून अभ्यासाचा वेळ टाळत होती. परंतु प्रीतीला नेहमीच वाटायचं तिच्या मुलीचा वर्गात पहिला नंबर यावा. तिने कधीच तिच्या मुलीच्या अभ्यासात लक्ष दिलं नव्हतं. तिने कधीच तिच्या मुलीकडून शाळेतून तिच्या डायरीमध्ये शिक्षकांकडून काय लिहून दिले आहे हेही ते तपासून पाहत नव्हती. इकडे सोनालीने भलेही तिच्या मुलीला सरकारी शाळेत शिक्षणासाठी पाठवलं असलं तरीही तिचं तिच्या अभ्यासावर संपूर्ण लक्ष होतं. त्याचबरोबर एका आईप्रमाणे तिने तिच्या मुलीला चांगल्या वाईट प्रत्येक गोष्टींची जाणीव करून देत ते तिला चांगल्या सवयी लावायचा प्रयत्न करत होती. काय माहीत आई, यावर्षी माझा आमच्या वर्गात पहिला नंबर येईल की नाही? यावर्षीचा अभ्यास खूप कठीण आहे ग, प्रिया तिच्या आईला सांगत होती. त्यावर सोनाली तिला म्हणते, बाळा तू जास्त काळजी करू नकोस, तू फक्त मन लावून अभ्यास कर. तुझं काम मेहनत करणं आहे आणि तुझ्या मेहनतीप्रमाणेच तुला त्याचं फळ मिळेल. त्यामुळे तू आता फक्त अभ्यास कर. तू तुझ्या रिझल्टचं टेन्शन अजिबात घेऊ नकोस. मोठं झाल्यावर डॉक्टर बनायचं तुझं स्वप्न आहे ना, मग त्यासाठी तुला तुझ्या जीवनात अजून खूप मेहनत घ्यायची आहे. या दोघी मायलेकी एकमेकींमध्ये गप्पा मारतच होत्या की तेवढ्यात प्रीती त्यांच्या खोलीसमोरून जात असताना त्या दोघींच्या गप्पा ऐकते. प्रीती सोनालीच्या खोलीत जाऊन तिला म्हणते, अगं सोनाली ताई, बस कर आता, कशाला विनाकारण बिचाऱ्या प्रियाला एवढी मोठी मोठी स्वप्न दाखवत आहेस? प्रीतीच्या अशा बोलण्यावर सोनाली म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? त्यावर प्रीती पुढे म्हणते, अगं मला असं म्हणायचं आहे की तू कशाला प्रियाला डॉक्टर बनायची खोटी स्वप्न दाखवत आहेस? तुला माहिती आहे का डॉक्टर होण्यासाठी किती सगळा पैसा खर्च करावा लागतो? डॉक्टर तर मी माझ्या स्वराला बनवणार. तू सत्यात जगायला शिक. सोनालीताई, तुझ्यासारखी एक गरीब अबला स्त्री तिच्या मुलीला कधीच डॉक्टर बनवू शकत नाही. अशी मोठी मोठी स्वप्न फक्त माझ्यासारख्या श्रीमंत महिलाच पाहू शकतात. प्रीती, हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे ग. ज्या दिवशी माझी मुलगी डॉक्टर होईल त्या दिवशी तुझा हा गैरसमजही दूर होईल. सोनालीच्या या उत्तरामुळे प्रीतीला तिचा खूप राग आला होता. ती रागातच पुढे म्हणाली, गप्पा तर बघा जरा, खिशात एक साडी खरेदी करण्याइतकेही पैसे नाहीत आणि निघाली स्वतःच्या मुलीला डॉक्टर बनवायला. सोनालीला तिच्या गरिबीसाठी टोमणे मारून प्रीती तिथून निघून गेली. तिच्या ह्या टोमण्यांमुळे सोनालीला खूप वाईट वाटत होतं. तिच्या ह्याच बोलण्याने सोनालीच्या डोळ्यातून अश्रू येतात. त्यावर प्रिया तिला म्हणते, आई तू रडते कशाला? तू काकीच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. आई तुझं स्वप्न आहे ना मी मोठी झाल्यावर डॉक्टर होऊ, तर मी मोठी झाल्यावर डॉक्टर नक्कीच होईल. आई तुला माहिती आहे का, आमच्या शाळेतील शिक्षक म्हणतात आपल्या जीवनात मोठी मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी पैशांची नाही तर जिद्दीची आणि त्याचबरोबर ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनतीची गरज असते. आणि तू बघ, मी मोठी झाल्यावर एक ना एक दिवस नक्कीच डॉक्टर होईल. सोनाली तिच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य आणत म्हणते, माझी मुलगी डॉक्टर नक्कीच होईल. हळूहळू वेळ निघून जात असतो. स्वरा आणि प्रिया दोघीही 12वीची परीक्षा उत्तीर्ण करून कॉलेजमध्ये जातात. प्रीतीने स्वराचं ॲडमिशन एका मोठ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये घेतलं होतं. घरापासून कॉलेज लांब असल्यामुळे स्वराला येण्या जाण्यासाठी तिने एक नवीन कारही घेऊन दिली होती. परंतु गरीब परिस्थिती असल्यामुळे सोनालीने तिच्या मुलीचे ॲडमिशन एका सरकारी कॉलेजमध्ये घेतलं होतं. त्याचबरोबर 12वीच्या वर्गात चांगल्या मार्काने पास झाल्यामुळे प्रियाला त्या कॉलेजमध्ये पुढचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी स्कॉलरशिपही मिळालेली होती. परंतु प्रियाला कॉलेजमध्ये येण्या जाण्यासाठी सरकारी बसमधून प्रवास करावा लागतो. आता दोघींचं कॉलेज चालू झालं होतं. स्वरा तिच्या कारमधून ये जा करायची, तर बिचारी प्रिया सरकारी बसमध्ये धक्के खात तिचं कॉलेज पूर्ण करत होती. एक दिवस काही कारणाने प्रियाला घरी यायला उशीर झाला होता. तेव्हा सोनाली तिला विचारते, प्रिया बाळा, आज तुला घरी यायला एवढा उशीर का झाला? तुझी बस वेळेवर आली नाही का? तर प्रिया म्हणते, नाही आई, बस तर वेळेवर आली होती, परंतु ती बस अर्ध्या रस्त्यात आल्यावर बंद पडली. त्यानंतर आपल्या घराच्या दिशेने येणारी दुसरी बस खूप उशिरा आली, त्यामुळेच घरी यायला उशीर झाला. त्या दोघी त्यांच्या खोलीत जात असतात की तेवढ्यात प्रीती समोरून येते. अरे देवा, हा कोणता टाइम घरी येण्याचा? सोनाली, तू जरा तुझ्या मुलीवर लक्ष दे. त्यावर सोनाली तिला म्हणते, रस्त्यात येताना तिची बस खराब झाली होती, त्यामुळेच तिला घरी यायला उशीर झाला आहे. आणि तुझ्या मुलीवर जरा लक्ष दे याचा अर्थ काय ग? माझी मुलगी कुठे बाहेर फिरायला गेली नव्हती. कुणास ठाऊक ती कॉलेजला गेली होती की कुठे बाहेर भरकटत होती. एकतर गरीब घरची मुलगी आहे आणि आता डॉक्टर बनायची स्वप्न पाहिली आहेत म्हटल्यावर काय माहिती कोणत्या एखाद्या श्रीमंत घरातील मुलाला फसवण्यासाठी त्याच्यासोबत फिरत असेल. कदाचित भविष्यात एक वेळ अशी येईल जेव्हा तुमची मुलगी तुमच्या हाताबाहेर जाईल आणि तुम्ही काहीच करू शकणार नाहीत. त्याआधीच मी तुम्हाला माझी मोठी बहीण या नात्याने समजावून सांगत आहे. एकतर आजकालचा जमाना खूप खराब आहे, कोण काय करेल याचा अजिबात भरवसा नाही. त्यावर सोनाली तिला म्हणते, मला माझ्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे, तुला तिची काळजी करायची अजिबात गरज नाही. चल प्रिया बाळा, तू दिवसभर कॉलेजमध्ये दमली असशील, तू आपल्या रूममध्ये जाऊन आराम कर, मी तुझ्यासाठी चहा नाश्ता घेऊन येते. जेव्हा कधी प्रियाला बसमुळे घरी यायला उशीर व्हायचा तेव्हा प्रीतीला तिला आणि सोनालीला टोमणे मारण्यासाठी एक चांगली संधी मिळायची. प्रीतीही त्या संधीचा चांगलाच फायदा घेऊन त्या दोघींना त्यांच्या गरिबीमुळे कमीपणा दाखवायची. तिचं तिची मुलगी स्वरापेक्षा प्रियावर जास्त लक्ष होतं. प्रिया कुठे जाते, काय करते, कोणासोबत फिरत असते, त्याचबरोबर प्रिया आणि सोनालीला त्यांच्या गरीब परिस्थितीवरून टोमणे मारण्यातच तिला खूप आनंद मिळायचा. एक दिवस रात्रीचे 9 वाजले होते, परंतु स्वरा अजूनही घरी आली नव्हती. प्रीतीची तिच्याविषयीची काळजी वाढतच होती. तिची विचारपूस करण्यासाठी प्रीतीने स्वराला फोन लावला आणि म्हणाली, हॅलो स्वरा बाळा, कुठे आहेस? तू अजून घरी कशी आली नाहीस? तुला घरी यायला इतका उशीर का होतोय? त्यावर स्वरा तिला म्हणाली, सॉरी मम्मी, मी तुला सांगायलाच विसरले. आज माझी मैत्रीण देविकाचा बर्थडे आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण पार्टीला आलो आहे. आज मला घरी यायला थोडा उशीरच होईल. असं म्हणत स्वराने प्रीतीचा फोन कट केला. प्रीती फक्त हॅलो हॅलो करत राहिली, परंतु त्याआधीच स्वराने तिचा फोन कट केला होता. प्रीती एकटीच बडबड करत म्हणाली, ही मुलगी आता माझ्या डोक्यावर चढायला लागली आहे, माझी एक गोष्ट ऐकत नाही. संपूर्ण रात्रभर स्वरा घराबाहेरच होती. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया तिच्या कॉलेजसाठी जायला निघाली तेव्हा तिने घराचा दरवाजा उघडताच स्वरा घराबाहेर उभी होती. स्वराला इतक्या सकाळी सकाळी घराबाहेर उभं राहिलेलं पाहून प्रिया आश्चर्याने तिला म्हणाली, अगं स्वरा, तू काल रात्रभर घराबाहेरच होती काय? हो, खरं तर काल रात्री माझ्या. तेवढ्यात प्रीतीमध्येच बोलत म्हणाली, हो, काल रात्री तिच्या एका मैत्रिणीचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे स्वरा रात्रभर तिच्याजवळ हॉस्पिटलमध्ये थांबली होती. पुढे ती स्वराला म्हणाली, जा बाळा, तू काल रात्री खूप दमली असशील, तर तुझ्या रूममध्ये जाऊन आंघोळ करून घे, तोपर्यंत मी तुझ्यासाठी चहा नाश्ता घेऊन येते. मग चहा नाश्ता करून तू आराम कर. ओके मॉम म्हणत स्वरा तिच्या रूममध्ये निघून गेली. प्रिया कॉलेजवरून थोडा वेळ जरी उशिरा घरी आली तर प्रीती लगेच तिला आणि तिच्या आईला खूप काही वाईट बोलायची. त्यामुळे तिला काल रात्री स्वरा रात्रभर घराबाहेर होती ही गोष्ट प्रिया आणि सोनालीला समजून द्यायची नव्हती. प्रीती नेहमीच तिच्या मुलीच्या वाईट सवयी इतरांपासून लपून ठेवत होती. त्यामुळे स्वरानेही तिच्या या सवयीचा चांगलाच फायदा घ्यायला सुरुवात केली होती. ती नेहमीच तिच्या अभ्यासाचं काही ना काहीतरी कारण सांगून तिच्या मित्रमैत्रिणींसोबत रात्रभर नाईट आउटला बाहेर फिरत असायची. सतत असं नाईट आउटला बाहेर जाऊन स्वराला आता ड्रिंकिंगची वाईट सवय लागली होती. तिला तर तिच्या फायनल टेस्टचीही कसलीच काळजी नव्हती. आणि इकडे सोनालीची मुलगी प्रिया तिच्या फायनल टेस्टसाठी रात्रंदिवस मेहनत घेऊन अभ्यास करत होती. एक दिवस प्रिया सोनालीला म्हणाली, अगं आई, पुढच्या महिन्यात माझी फायनल टेस्ट आहे, जर मी माझी फायनल टेस्ट पास झाले तर मला चांगल्या हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळेल. मी डॉक्टर होईल. काय म्हणालीस तू? डॉक्टर होशील? माझी मुलगी डॉक्टर होईल. हे सर्व ऐकून सोनालीला खूप आनंद झाला. ती म्हणाली, बघ ना, ही 5 वर्ष कशी निघून गेली समजलंच नाही. माझी मुलगी एवढी मोठी झाली. हो आई, खरं सांगायचं तर मलाही समजलंच नाही 5 वर्ष कशी निघून गेली. चल ठीक आहे, आता मी अभ्यासाला सुरुवात करते. मला अजून माझा खूप सगळा सिलेबस पूर्ण करायचा आहे. स्वरा, अजून किती वेळ झोपणार आहेस? पुढच्या महिन्यात तुझी फायनल टेस्ट आहे. गेल्या वर्षी तुझ्या वडिलांनी तुमच्या कॉलेजमध्ये डोनेशन भरून तुझं ॲडमिशन करून दिलं, परंतु आता फायनल टेस्ट तुलाच अभ्यास करून पास करावी लागेल. तुझी ही फायनल टेस्ट पास करण्यासाठी तुलाच मेहनत घ्यायची आहे. चल बरे, उठ आता आणि अभ्यासाला सुरुवात कर. स्वरा रागात म्हणाली, अगं मॉम, तुझा नक्की काय प्रॉब्लेम आहे? तू मला नीट झोपूनही देत नाहीस. मी माझ्या पद्धतीने माझा सर्व अभ्यास पूर्ण करील. तू आता सध्या तरी माझ्या रूममधून बाहेर निघून जा. ह्या घरात प्रायव्हसी नावाची गोष्टच नाही. रागात प्रीती तिला म्हणाली, काय म्हणालीस तू? तू मलाच उलट उत्तर देत आहेस. ओ मॉम, प्लीज, कशाला सकाळी सकाळी माझं डोकं दुखवत आहेस? जा ना तू, जाऊन तुझं काम कर. आपल्या मुलीच्या अशा वागण्याने प्रीतीला खूप वाईट वाटले होते. ती तिच्या खोलीतून बाहेर येते तर तिची नजर सोनालीच्या खोलीमध्ये पडते. ती पाहते प्रिया सोनालीच्या पाया पडून तिचा आशीर्वाद घेत असते. सोनालीच्या खोलीतील हे दृश्य पाहून प्रीती तिच्या मनातच म्हणते, काय माहिती माझ्या सांभाळ करण्यात अशी कोणती कमी राहिली होती ज्यामुळे माझी मुलगी एवढी हट्टी आणि रूढ झाली आहे. असा विचार करत ती तिथून निघून जाते. एक महिन्यानंतर त्या दोघींच्याही फायनल टेस्टचा दिवस उगवतो. प्रिया तर तिची फायनल टेस्ट देण्यासाठी वेळेवर घरून निघते, परंतु स्वरा काल रात्रीपासून घरी आलीच नव्हती. तिचा फोनही स्विच ऑफ येत होता. त्यामुळे आता प्रियाला तिची खूप काळजी वाटत होती. प्रीतीला एवढं काळजीत पाहून सोनाली तिला विचारते, काय झालं प्रीती, तू इतकी टेन्शनमध्ये का आहेस? प्रीती म्हणते, अगं दीदी, आज प्रियासोबत स्वराचीही फायनल टेस्ट आहे. काल रात्रीपासून ती घरी आलीच नाही आणि तिचा फोनही स्विच ऑफ येत आहे. तिच्यासोबत काही चुकीचं तर घडलं नसेल ना? याच विचाराने माझं मन खूप घाबरत आहे ग. सोनाली काही म्हणणार तेवढ्यातच त्यांच्या घराचा दरवाजा उघडण्याचा आवाज येतो. त्या दोघीही दरवाजाकडे वळून पाहतात तर स्वरा फुल नशेत घरात येत असते. स्वरा नशेतच म्हणते, मला कसलीही नशा करायची आवड नाही. आपल्या मुलीला असं पाहून प्रीती रागात म्हणते, शी, हे काय आहे स्वरा? हा काय बावळटपणा आहेस? तू दारू पिली आहेस? आज तुझी फायनल टेस्ट होती आणि तू तुझी ही अशी अवस्था करून ठेवली आहेस. तर स्वरा तिला म्हणते, मॉम तू गप्प बस ग, कारण तू मला काही पण करण्यापासून अडवू शकत नाहीस. तू पहिली माझ्या नजरेपासून दूर हो, मला माझ्या रूममध्ये जायचं आहे, हो बाजूला. असं म्हणत प्रीतीला धक्का देऊन ती पुढे जायला निघते. तेवढ्यात प्रीतीने तिचा हात पकडला आणि एक जोरात तिच्या कानाखाली ठेवून दिली. नशेत असल्यामुळे स्वरा तिथेच बेशुद्ध होऊन पडते. स्वराला असं बेशुद्ध झालेलं पाहून सोनालीला तिची खूप काळजी वाटत होती.
त्यामुळे ती म्हणाली, अगं प्रीती, तू हे काय केलंस? स्वरा बेशुद्ध पडली आहे. तर प्रीती रागातच म्हणाली, तिला काही नाही झालं दीदी, तुम्ही पाहिलं नाही का ती किती नशेत आहे? हा सगळा तिच्या या नशेचाच परिणाम आहे. ह्या सगळ्याला मीच जबाबदार आहे. मी माझ्या श्रीमंतीच्या दिखाव्यात इतकी गुरफटले होते की माझं माझ्या मुलीवरच लक्ष राहिलं नाही. मी तिच्यावर चांगले संस्कार केलेच नाहीत. मुलीवर चांगले संस्कार तर तुम्ही केले. प्रिया किती चांगली आणि गुणी मुलगी आहे. दीदी, माझ्याकडे एवढा सगळा पैसा असूनही मी माझ्या मुलीला जे शिक्षण देऊ शकले नाही ते तुम्ही तुमच्याकडे पैसा नसूनही दिले. असं म्हणून प्रीती स्वराला उचलून तिच्या रूममध्ये घेऊन जाते. एक महिन्यानंतर प्रियाच्या टेस्टचा निकाल लागला. संपूर्ण कॉलेजमध्ये सर्वांपेक्षा अधिक चांगल्या मार्काने तिने ही टेस्ट पास केली होती. तिने डॉक्टर होऊन तिच्या आईने अनेक वर्षांपासून पाहिलेलं हे स्वप्न पूर्ण केलं होतं. प्रियाला एका चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये चांगल्या पगाराची नोकरी लागली होती. त्या दिवशी प्रीतीच्या लक्षात आलं होतं, मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी गरिबी किंवा श्रीमंतीमुळे काहीही फरक पडत नाही. त्याचबरोबर प्रीतीचा तिच्या पैशांवरीलही श्रीमंतीचा गर्व आता नाहीसा झाला होता. ती तिच्या आतापर्यंतच्या सर्व वाईट वागणुकीसाठी सोनाली आणि प्रियाची माफी मागून त्या दोघींसोबत आनंदाने राहायला सुरुवात करते. मित्रांनो, तुम्हाला आमची आजची ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच नवनवीन कथांसाठी जीवनयात्रा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून आमची ही संपूर्ण कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.